अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे सव्वा बाराशे रुपये, सव्वा साडे बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, बाराशे साठ रुपये, बाराशे साठ रुपये, बाराशे साठ रुपये, बाराशे सत्तर रुपये, तेराशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये आर मार्क.
सव्वा साडे बाराशे तेराशे दिव्या आर मार्क तीनशे पाचशे सव्वा पाच पावणे
चला तीनशे, चारशे रुपये, पाचशे रुपये, सव्वा पाच, साडेपाच रुपये, सहाशे रुपये, सव्वा सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये जीवारशे.
साडे मांडा लागला आर्यन दोनशे
बोल चारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये.
एक हजार
चला एक हजार रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, अरे मारा.
एकशे
तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, नाही कोण आहे?
अहो शेठ अहो खोलडा काही नाही.
पाचशे रुपये, साडेचारशे रुपये, पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये ज्वार भारी ज्वार शेट.
पाचशे साडे सहाशे दिव्या
बोल.
खाली खाली सव्वा बारा पाच पंचवीस पन्नास पंच्याहत्तर
अकराशे रुपये, सव्वा अकरा, साडे अकरा रुपये, बारा रु- बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, बाराशे दहा, बाराशे पंचवीस रुपये, बाराशे पन्नास रुपये, बाराशे पंच्याहत्तर रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे पंधरा रुपये, तेराशे पंचवीस रुपये ज्वार शेट.
बरं बेलेकरच्या शेडला जाय बरं तू पहिल्यांदा.
हजार आठ एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पन्नास रुपये, अहो, बोला रुपये, बाराशे दहा रुपये, बाराशे दहा रुपये, बाराशे अहो,
एका बीट मध्ये तीन होईना ऐका तुम्ही इंग्लिश तुमच्या जीएसटी करा हो बाराशे दहा झाले ते सव्वा बाराशे चला दे त्यांना अर्धा चला म्हणा
चला सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये ज्वार शेट. बोला आणि शेट बोला.
काय
सहाशे रुपये, सहाशे, सातशे रुपये, सातशे रुपये ज्वार शेट.
दिव्या शंभर
बोला आता हे बघ, माल आहे बघ ते. साडेसातशे रुपये, एक हजार रुपये, एक एक हजार पंचवीस रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पंचावन्न रुपये, तेराशे साठ रुपये, तेराशे सत्तर रुपये, तेराशे पंच्याहत्तर रुपये, तेराशे ऐंशी रुपये, चौदाशे रुपये चारशे.
एक हजार पंचवीस पन्नास सव्वा बाराशे सव्वा तेरा पन्नास साठ पंच्याहत्तर दिव्या पाच
एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये.
साडे साडे बारा चल एक एक
बोला रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, किती किती कोण आहे?
सहाशे किती कोण आहे? सातशे
नऊशे रुपये, सव्वा नऊशे रुपये, साडे नऊशे रुपये, एक हजार रुपये आणि शेठ. बोला.
एक हजार
चला बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, हा?
तेरा मला नाही पण मला नाही.
नाही पण तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे वीस रुपये, तेराशे वीस रुपये, तेराशे वीस रुपये, तेराशे तीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, हे काय तेराशे साडेबाराशे रुपये, होय.
बोलो वीस बोलो बोलो हा ठीक आहे ठीक आहे रोको रोको विचार आहे घ्यायचे का बोला कोणी करा तेरा
हजार रुपये, हजार रुपये
दे त्यांना
किंवा शेट घ्या ना, हजार रुपये, एक हजार पन्नास रुपये, एक हजार साठ रुपये,
थांबा तो अकरा चांगलं नाही अकराशे मांडा त्यांना
अकराशे रुपये, अकरा कुठं
थांबा अकरा चांगलं नाही बारा पाच करा बारा ते पाच करा तुम्ही ऐका हा दे त्यांना आता.
नाही नाही बाराशे रुपये.